बाया बाया काय गाड्या आडव्या तिडव्या यायच्या बाबा, आपल्या खेड्यापाड्यामध्ये नसतं असं. ए, दे पाववाडा दे एक, एक पाववाडा दे लवकर, माय का जांभळी गाडी जाईल मग. हा केवढ्याला आहे पाववाडा? हा दहा रुपयाला. हा, देतो देतो, बांध लवकर, आवरलं माय जांभळी गाडी जाईल, उरक लवकर. मग बाकीच्या गिऱ्हाईकाला दे बेटा, तो दे लवकर, हे दे तुझे पैसे, आवर लवकर. ए भाऊ इथं बसतो का जरा, पाववाडा खातो, लय भूक लागली बघ. माय जांभळी गाडी जाईल आता कुठं बसायला लागायला, बसू दे इथं मला थोड्या वेळ बसतो, पाववाडा खातो, लगेच निघतो मी. खातो का खातो? बाय बाय बाय, लय गरम दिलं बाबा, खाता बी यायला आता खावंच लागन कस तरी. आता एवढं गरम असतो आपल्या गावात नाही भेटत बाबा एवढं गरम गरम. हा, खातो थांब, झालं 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 थांब जरा, खाल्लं का लगेच निघतो मग मी. खाऊन दे बाबा, जाऊ दे, नाही नाही मोठं मी इथून जाऊ दे, माझ्या जांभळी गाडीत बसूनच खातो मी निघून, तो काय बसून जायला बाबा, जातो बाबा मी. अरे भाऊ पाणी दे रे भाऊ, आणि एक चहा बी दे, एक चहा दे. केवढ्याला आहे चहा? सहा रुपये दे, आवर आण लवकर, दे लवकर, माय जांभळी गाडी जाईन, दे लवकर. पैसे देतो ना, हे घे पैसे, अगोदर घे पैसे, दे हे पैसे घे. काय बाबा आमच्या गावात अगोदर पैसे मागत नाही बाबा, दे लवकर. एकूण येऊन दे ना. एक मिनिट, एकूण येऊन दे. अ अण्णा राम राम.
राम.
आयला लय दिवसातून गाठ पडले बा, कुठे काय दिसत नाही काय नाही.
चौकात कुठे?
आयला कशाचं, मी तर रोज येतो जातो, कधी गाठ पडत नाही. काय हा कस काय, बरं आहे ना?
हा, बरं बरं, एकदम भारी, एकदम जगात.
लेकरा बाळ पद्धतशीर आहे का? चुना दे ना. आयला नाही सोबती लय दिवसातून सापडला बाबा, बरं आहे ना?
बरं बरं, सगळं सगळं सगळं.
शेतीवाडी सगळं बरं आहे ना? बरं बरं, येऊ का मी?
या या.
मी मला वाहन घ्यायचे, वाहन नाही बायकोने मारलं काल मला, माय चपला बी घेतलं काढून दिले.
बर
हा हा, माय चपला बी फेकून दिलं, मला चप्पल वाहन नाही, मी वाहन घेतो आता.
बर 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 बर, या या.
येऊ का? हा राम राम.
राम राम.
हं. आता काय करतो मी, आता चप्पल वाल्याकडून चप्पल उधार घेतो आता. आता त्याला नमस्कार.
राम राम मित्र, काय झालं लय दिवसानंतर गाठ बीट पडली राव. काय नाही, आपल्याला आहे ना माय पायाचे वाहन लागत आहेत, मला वाहन दाखवा आणि स्वस्त मध्ये दाखवा बरं का, मी गरीब माणूस आहे, दाखवा. तेवढ्यापर्यंत आहे.
पाचशे.
अ, पाचशे रुपयाला कोण असते होय वाहन? आपण एवढं काय हाय फाय नाही, आपल्या रानावानात काम करायचं. एखादी पाच पन्नास रुपयावाले द्या की.
पाच पाच रुपये काय येतोय?
हा, माय सोपे आहे राव तू.
तो जुनी चप्पल देऊ का?
जुने चप्पल, अरे एवढं मी एवढं हे बी नाही ना राव. हा? असं करा, पन्नास रुपये द्या, शंभरला धरा, मी पन्नास रुपये रोख देतो आणि पन्नास रुपये पुढच्या बाजारला आलं का मग चोर विकली का?
उधार नाही, उधार नाही, पळ हो बाहेर.
नाही नाही, असं नाही.
हा, जा जा बाहेर जा.
अहो द्या राव, असं नका करू, आपण सोपे लहानपणी आपण संघ खेळलेले.
उधार नाही, उधार नाही, नाही उधार नाही, नाही नाही.
मग काय करता मग? अहो द्या राव, अहो तुम्ही आपले ओळखीचे आहेत राव, आम्ही त्याच्यामुळे सगळे दुकानं सोडून आलो राव मी. हा?
रोख आहे का?
रोख मी पुढच्या बाजारात चोर विकल्यावर देतो ना आणून पैसे, छप्पन दिलेले.
नाही नाही, तुझे काय, नको नको नको, रोख उधार उधार नाही.
अशी कुठं ओळख असते होय, आता ओळखी ठिकाणी नाही म्हणून मग जाऊ का मग?